Airoli Varta, आरसा समाजाचा.
चिंचपाडा येथून प्रभागातील नागरिकांना धर्मवीर पार्ट 2 पाहण्यासाठी चिंचपाड्यातील युवा नेतृत्व शुभम विजय चौगुले यांच्या माध्यमातून असंख्य महिलांसाठी बसची व्यवस्था करण्यात आली होती. कोपरखैरणे येथील बालाजी थिएटरमध्ये शिवसेना नवी मुंबई जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या माध्यमातून शिवसेना आणि हिंदुत्व या विषयावरती आधारित धर्मवीर पार्ट 2 या चित्रपटाबद्दल सर्वसामान्य जनतेला व शिवसैनिकांना कळावे यासाठी विनामूल्य शो दाखवण्यात येत आहे. प्रत्येक विभागातील नागरिकांना हा चित्रपट दाखवण्यात येणार असून चिंचपाडा परिसरातील शुभम विजय चौगुले यांच्या माध्यमातून हा चित्रपट दाखवण्यात आला. यावेळी नागरिकांनी व मान्यवरांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
छान असा मूवी आहे आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी हा मूवी बघायला पाहिजे. आपल्या हिंदू धर्माविषयी आणि आपल्या संस्काराविषयी खूप काही सांगितलेलं आहे यामध्ये आणि आपल्या हिंदू धर्माचं पालन कसं करायचं आहे आणि शिवसैनिकांनी आपल्याला कसं आपण आपल्या हिंदू धर्माची सेवा केली पाहिजे हे सांगितलेलं आहे. आणि मूवी बघता बघता, पिक्चर बघता बघता ना बऱ्याच वेळा डोळ्यात पाणी आलेलं आहे. अक्षरशः अक्षरशः आम्हाला रडायला येत होतं. आणि खरोखर एकनाथ शिंदे साहेबांची खरी स्टोरी आहे आणि अजून हा मूवी संपलेला नाही आहे. पुढील भागामध्ये याच्यापेक्षा अजून काही आपल्याला दाखविण्यात येणार आहे. तर सर्वांनी हा मूवी बघावा आणि सगळ्यांनी, महिलांनीसुद्धा, लहान मुलांनीसुद्धा आणि पुरुषांनीसुद्धा हा मूवी बघावा अशी विनंती आहे. मी नवी मुंबई महानगरपालिका येथील समाजसेविका सरिता शिवकुमार खेरवासिया. खूप म्हणजे त्यांनी खूप गरिबीतून दिवस काढलेले आहे यामध्ये आणि खूप लढाई लढलेली आहे या संघटनेसाठी. आणि माझी अशी इच्छा आहे की सगळ्यांनी असं म्हणजे जे आत्ताची जी पिढी आहे त्यांनीसुद्धा अशी लढाई लढावी, असा संघर्ष करावा, जेणेकरून आपला हिंदू धर्म आणि आपण पुढे जाऊ शकतो आणि आपला हिंदू धर्म कधीच नष्ट होणार नाही.
तर खरं तर आज मन भरून आलं की आज दिघे साहेबांची खरंच आज आठवण येते की आज जर दिघे साहेब असले असते, जर जी आज जी राजकीय परिसर पूर्ण आज जे राजकीय अस्थिरता आहे आज आपल्या सरकारमध्ये, ही आज नसली असती. आणि खरं तर तुम्हाला बोलू इच्छितो की दिघे साहेबांनी जे हिंदुत्व आपल्या शिवसैनिकांच्या नसानसात पेरलं आहे, ते हिंदुत्व आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तेच हिंदुत्वाचा वारसा पुढे घेऊन चालले आहेत. आणि खरंच आज आपल्या बहिणींना आम्ही सगळ्यांना आणलं होतं इथं आज. आज खरं तर त्यांना बघून आज आनंद झाला असेल की जसं आपले दिघे साहेब आपल्या बहिणींची रक्षा करायचे, कुठल्याही अडीअडचणीत त्यांना त्यांच्या सामोरे जायचे, तसंच आज त्यांना बरं वाटलं असेल की तसेच दिघे साहेबांसारखे आज आपल्यासोबत एकनाथजी शिंदेसाहेब उभे आहेत आणि ते खरंच आज कुठे ना कुठे शिंदे साहेबांमध्ये आपण कुठे ना कुठे दिघे साहेब बघतोच. आणि आज खरं तर आपले लाडके मुख्यमंत्रींचे जेवढे आपण आभार व्यक्त करू तेवढे कमी आहेत, पण सगळ्यांनीच हा पिक्चर बघायला यावा ही सर्वांना मी विनंती करतो. तसंच तुम्ही बघितलं की मध्यांच्या जेव्हा आम्ही सगळे लोक महाविकास आघाडीमध्ये होतो तेव्हा तुम्ही बघितलं असेल की कसं आपल्या शिवसैनिकांवरती अन्याय होत होता, सगळ्या गोष्टी होत होते, पण काही कारणामुळे आम्ही उठाव घेऊ नाही शकलो. पण आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी उठाव घेतला आणि खरं तर त्यांच्या विचारांसोबत, हिंदुत्वाच्या विचारासोबत जे सर्व कट्टर हिंदुत्ववादी आहेत आणि सगळे आपले शिवसैनिक आहेत ते आपले शिंदेसाहेबांसोबत उभे राहिलेत. आणि जे जे शिवसैनिक तिथं राहिलेले आहेत ते फक्त आपल्याकडे शिवसैनिक आलेत, ते कट्टर हिंदुत्व शिवसैनिक आपल्याकडे आलेले आहेत. आणि असंच आम्ही हिंदुत्वाचा वारसा पुढे घेऊन जाऊ. आज आपल्यात आनंद दिघे साहेब नसतील, पण आपल्या सगळ्यांच्या नसानसात त्यांनी जे हिंदुत्व जे आपल्या सर्व शिवसैनिकांच्या नसानसात पेरलेलं आहे ते नक्कीच आपल्या सर्वांमध्ये असेल.
मूवी आम्ही पाहिला. त्या मूवीच्या माध्यमातून आम्हाला हे कळतं की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जे पक्ष उभा केलं, त्या पक्ष उभा करण्यामध्ये ज्या ज्या ज्यांचा जे संघर्ष होता, जे दिघे साहेबांनी संघर्ष केला, जे दिघे साहेबांनी जे गोरगरिबांसाठी अडअडचणीसाठी ते धावले, मदत केले, त्यांच्याबरोबर जे होते माननीय एकनाथ शिंदे साहेब, म्हणून आम्हाला खूप चांगलं वाटतं की आम्ही दिघे साहेबांना पाहिलं नाही, पण आज कुठेतरी शिंदे साहेबांना बघून आम्ही दिघे साहेबांनी काय कार्य केलं असेल आणि त्यांनी त्यावेळी काय गोरगरिबांसाठी मदत केली असेल ते आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बघतो आणि पाहतो. आणि खरोखरच या नवी मुंबईमध्ये आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय विजय चौगुले साहेब हे काम करत आहेत आणि आम्ही त्यांना भरभूर मताने या नवी मुंबईमध्ये निवडून आणणार आणि आमचे आमदार म्हणून या विभागामध्ये आम्ही ते दिसले पाहिजे, त्यासाठी आम्ही खूप मेहनत करणार.
जपला पाहिजे ही शिकवण आपल्याला धर्मवीर पिक्चरमधून भेटली आहे. आणि मी शुभमभाईंना धन्यवाद करतो की सर्व महिलांना त्यांनी बालाजी थिएटरमध्ये 200 महिलांना त्यांनी आणले आणि त्यांना सर्वांना हा मूवी दाखवला, त्याबद्दल शुभमभाईंचा मी धन्यवाद करतो. तेच फक्त पॉलिटिकली ॲक्टिव्ह नाही राहिलं पाहिजे, सामाजिक कार्य पण केलं पाहिजे, अजून सर्वांचा आदर केला पाहिजे, कार्यकर्ता जपला पाहिजे, हेच याच्यामधून मी पाहायला भेटतो मला.
आनंद दिघे साहेबाचा पहिला पिक्चर बघितला आम्ही, धर्मवीर पिक्चर. त्याच्यापेक्षा हे घटना घडलेल्या आहेत. आता शिंगानी हे जे हॉस्पिटलचं वगैरे दाखवला, हे दाखवला, सगळ्यांनी सत्य घटना आहे. शिंदे साहेबांनी याच्या करताय ना, आता धर्मवीर गेल्यानंतर आपलं दिघेसाहेब गेल्यानंतर शिंदे साहेबांनी हे कार्यकर्ता करतात. धर्मवीराचा आनंद आनंद दिघेच्या साहेबाच्या पावलावर पाव ठेवून आता धर्म काय आहे, धर्माचा संघटना कसा करायचा, शिवसेना कसा टिकवायचा, हे धर्मवीरासाठी ते कार्यक्रम बघून आपल्याला आनंद वाढतो. आणि आपला चौगुले साहेबांनी आता शुभम साहेबांनी आता पण आपल्याला हे तिकीट काढून सगळ्यांनी महिलांनी आतुरता आनंद वाढतो असं बघून आपलं हे सत्य घटना काय आहे, पुढं काय करायचं, पुढे असं दिघे साहेबाच्या पावाला पाव ठेवून आता चालायला पाहिजे असं म्हणून आपला धर्माचा एक घटना हे घडून आपला भरपूर आनंद वाटतो. आता साहेबाला पण आम्ही विनंती करतो, आभार करतो. आता सगळ्याला महिलांना हे करायला म्हणून आम्ही आनंद वाटतो.
धर्मवीर आनंद दिघे साहेब हा चित्रपट बघून खूप छान वाटला आणि आम्हाला हे सगळं आमचे माननीय चौगुले साहेबांनी आम्हाला सर्व गोष्टी दाखवल्या. परंतु पहिला जो आम्ही चित्रपट बघितला त्यावेळी जे संघर्ष केले त्याच्यापेक्षा आत्ता जे दाखवले ही सत्य घटना आहे आणि भरपूर काही अशा गोष्टी आम्हाला नव्हत्या माहिती, त्या माहिती भेटल्या. त्यामुळं thank you Chougule साहेब यांना आभारी. आणि आमच्या ज्या महिला भगिनींना जे दाखवलं त्यांनाही काही गोष्टी कळल्या की बाबा ह्या काही गोष्टी आहेत ह्या आम्हाला माहीत नव्हतं, पण ह्या धर्मवीर चित्रपटापासून आम्हाला सर्व काय माहीत पडलं.